रडू नको, रडू नको, रडू नको.
रान नीट केलं ते रान नीट करून केक घातलं ते आम्ही. अहो, आणि आता काय करून खायचं आम्ही? आम्ही काय करून खायचं? तेवढं तेवढं याच्याने खड्डा होतं, कमरे कमरे खड्डा होतं, तेवढे खड्डा माती कुकून गाववाल्याने खाल्ली, तेवढं खड्डा आम्ही नीट केलं. नीट करून आम्ही खा करून नीट आटकं करून खायला लागलो.
आता हटवायला लागले.
आणि आता हटवायला लागलं, तिला बी हसून घ्यायला लागलं मी माघारी.
आम्ही जायचं कुठं?
आम्ही कुठे जायचं? नीट करून खायला लागलं तर आता हाकलून द्यायला लागले. आम्ही काय करून खाऊन जगायचं मला सांग.
अं, बरोबर आहे तुमचं. तुम्ही का आता शेवटी अं, जर समजा तुम्ही कष्ट करून खात असलेल्या जमिनीवरती तुमचा कुठेतरी शासनाने ताबा घेत असेल तर तुम्हाला अश्रू अनावर होणार, तुम्हाला रडायला दुःख होणार आहे. परंतु शासनाला तुम्ही काय विनंती करणार आहात?
काय असंच करणार आहे मी. जमीन मी सोडणार नाही, जीव गेला तरी परत जाऊ दे, परत गेला तरी माझं चालेल. मी कष्ट करून खाणार आहे रानात. मी आज कष्ट केलं नाही तर मी रानात कसं सोडून दिलं, मी कसं सोडून देईल मी?
माझं लक्ष्मी सचित्र पवार आहे.
अं, तुझं शिक्षण किती झाले?
सर, माझं बारावी झाले.
बारावी झालेलं आहे.
हं.
अं, आता मला सांग, या ठिकाणी अं, तुमच्या गेल्या अनेक पिढ्या या ठिकाणी जमीन कसून खात आहेत, परंतु या जमिनीमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प अं, या ठिकाणी करण्याचा शासनाचा घाट आहे, काय वाटतं तुला?
सर, वाटतं की आता ही जमीन गेल्यावर आम्ही कसं शिकायचं? जर आमचे आई वडील खुसून करून चार पैसे आमच्यावर घालत असत तर आम्हाला चांगलं वाटतं की आम्ही पण काय आज आई बाबासाठी करू शकतो. आम्ही पण असं वाटतं की आता पोलीस झालो तर जर थोडक्यात मी पोलीस झाले तर आमच्यातली माझ्या मागं सगळे सुधारत्यांनी. आता मग जर ही जमीनच घ्यायला लागले तर मग आम्ही कसं हे करायचं? मग माझ्यावर पैसे, आता पैसे तर किती कॉलेज ग्राउंडची फी लागते, लायब्ररी लागते, सरांना ग्राउंडला पैसे द्यावे लागते, येणं जाण्याचं भाडं, पेट्रोलला भाडं, एवढं पैसे मग कुठं आणणार सर ही जमीन गेल्यावर?
म्हणजे तू नमस्कार, Vishwa twenty four news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज आपण इंदापूर तालुक्यातील बाभुळगाव या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. अं, माझ्या पाठीमागे बघू शकता या ठिकाणी अं, हे जी जमीन आहे, अं, ही जमीन अं, इन- इंदापूर तालुक्यातील बाभुळगाव या ठिकाणी अं, राहणाऱ्या गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून वास्तव वास्तव करणाऱ्या पारधी समाजातील अं, तरुणांची ही जमीन आहे. आणि सौर ऊर्जा प्रकल्पाच्या नावाखाली या जमिनीवरती अ, कुठेतरी शासनाचा अ, ताबा सौर ऊर्जा प्रकल्पाच्या नावाखाली या ठिकाणी अ, घेतला जाणार आहे. परंतु अ, या पारधी समाजांच्या काही व्यथा आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून भटकंती करून गावोगावी हिंडून फिरून हा समाज जगत असतो, परंतु आज या समाजाला कुठेतरी या ठिकाणी स्थायिक होऊन समाजाच्या प्रवाहामध्ये किंवा माणसाच्या प्रवाहामध्ये या समाजाला येण्यासाठी ही जमीन कारणीभूत ठरलेली आहे. कारण का गेल्या अनेक दिवसांपासून या पारधी समाजावरती एक ठपका ठेवण्यात आलेला होता की पारधी समाज हा चोऱ्या करतो आणि चोऱ्या करून खातो, परंतु या समाजाने तो काळीमा पुसून काढलेला आहे आणि स्वतः कुठेतरी कष्ट करून जगण्याचा प्रयत्न या पारधी समाजाने केलेला आहे आणि याच जमिनीच्या माध्यमातून या ठिकाणी कसून या जमिनीत मेहनत करून कुठेतरी आपली उपजीविका हा समाज भागवतो आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या माझ्या पाठीमागे बघू शकता, या साईडला दाखवतो, कॅमेरामॅनला विनंती करतो, याच ठिकाणी ही जी नदी आहे ती उजनीची नदी आहे आणि त्या उजनीच्या नदीमधनं या ठिकाणी पाईपलाईन आणून मेहनत करून या शेतीमध्ये पीक काढून त्यांची उपजीविका हा पारधी समाज भागवत असतो. परंतु या पारधी समाजाच्या जमिनीवरती डल्ला मारण्याचा प्रयत्न शासनाचा या ठिकाणी चालू आहे आणि सौर ऊर्जा प्रकल्पाच्या माध्यमातून या पारधी समाजावरती गदा आणण्यासाठी शासन कुठेतरी प्रयत्न करते. परंतु पारधी समाजाच्या खरोखर काय व्यथा आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून या ठिकाणी पारधी समाज हा जमीन कसून खातोय. गेल्या पंचवीस ते पस्तीस ते चाळीस पंचेचाळीस वयाच्या या
साठ
जमिनीमध्ये कसून खाणाऱ्या साठ वर्षाच्या आजी या ठिकाणी आपल्या समोर आहेत. आजी, किती दिवसापासून ही जमीन तुम्ही करताय?
साठ सत्तर वर्ष झालं. सत्तर सत्तर वर्ष झालं.
सत्तर वर्ष झालं. म्हणजे ही जमीन तुम्ही
इथे या ठिकाणी सत्तर वर्ष झालं जमीन जिमना करून खायला नीट केली, सगळे जमीन जमला नीट केला मी. आणि लेकरं बाळ झाल्यावर ही पाईपलाईन लाईन गेली, लाईन केल्यावर मग ही पिकं काढून खायला लागलं ते.
ह्या जमिनीमध्ये तुम्ही कष्ट करत असताना काय म्हणजे किती खर्च आला याला साधारण?
हे ना जवळजवळ पंचवीस तीस लाख रुपये झाले ते खर्च एक एक जणाचा सध्याचा.
म्हणजे या जमिनीमध्ये सगळे खड्डे दगड होते.
दगड खड्ड कामरा कामरा कट करत करत खड्ड होते सगळे सगळे खड्ड बुजून ते करून लेवल करायला जवळजवळ सात आठ लाख रुपये माझे गेले ते. सात आठ लाख रुपये गेले ते हे रानातला. रान नीट करून खायला लागले ते, रान नीट करून खायला लागले तर आता हाकलून द्यायला लागले. आम्ही काय करून खायला जगायचं मला सांगितलं.
बरोबर आहे तुमचं. तुम्ही का आता शेवटी जर समजा तुम्ही कष्ट करून खात असलेल्या जमिनीवरती तुमचा कुठेतरी शासनाने ताबा घेत असेल तर तुम्हाला अश्रू अनावर होणार, तुम्हाला रडायला दुःख होणार आहे. परंतु शासनाला तुम्ही काय विनंती करणार आहात?
मी काय असंच करणार आहे मी. जमीन मी सोडणार नाही, जीव गेला तरी परत जाऊ दे, परत गेला तरी माझं झालं. मी कष्ट करून खाणार आहे रानात. मी आज कष्ट केलं नाही तर मी रानात कसं सोडून दिलं, मी कसं सोडून देईल?
मी कुठे आलं गेलं तरी मी कुणाला येऊन देणार नाही. त्या ठिकाणी या ठिकाणी कुणाला येऊन देणार नाही. मी आहे तर तसं तसं आत्महत्या करून घेणार. असंही मी पांगळी झाली, तसंही मी पांगळी झाली, मी पांगळी झालेली आहे. माझ्या लेकरा बाळाला घास गुटखा करून खायला काय गा करून खायला घेतलाय तर तिला मागे रान जायला लागलं. मी जाऊन देणार नाही, रान रान जाऊन देणार नाही, मी रान जाऊन देणार नाही. मी कष्ट करून खाणार आहे.
अ, तर अ, तर ह्या होत्या अ, साठ वर्षाच्या आजीबाई. अ, त्यांना खूप दुःख झालेलं आहे, त्यांना अश्रू अनावर झालेले आहेत. आपण बघू शकता गेल्या पंचवीस ते चाळीस वर्षापासून या जमिनीमध्ये कष्ट करून खाणाऱ्या या आजीबाई आज त्यांच्या जमिनीवरती ताबा अ, सौर ऊर्जा प्रकल्पाच्या नावाखाली शासन या ठिकाणी ताबा घेऊ पाहते. परंतु या ठिकाणचे काही तरुणी आहेत, त्या तरुणांच्या देखील आपण व्यथा जाणून घेणार आहोत. की आपण अ, या ठिकाणी या तरुणांच्या देखील अ, व्यथा जाणून घेऊया. अ, काय सांगाल तुम्ही अ, नेमकं कॅमेरा, हे आणा. अ, या ठिकाणी अ, पारधी समाजातील काही कार्यकर्ते, काही तरुण या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण त्यांच्या देखील व्यथा जाणून घेणार आहोत. अ, काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्पाच्या नावाखाली जमिनीवरती तुमचा ताबा घेतला जाणार आहे आणि तुम्हाला बेघर करण्याचा प्रयत्न चालू आहे, काय वाटतं तुम्हाला?
बेघर जर केलं साहेब ते की आमची लोक जवळजवळ शंभर ते दीडशे मुलं मुलं बारकी लहान मोठी सगळी शंभर ते दीडशे मुलं माणसं आहेत तिथं आमच्या ह्या रानामध्ये आम्ही कस कष्ट करून उप आमची उपजीविका आम्ही करत आहे. सरकारने जर सौर ऊर्जा बसवली तर तर आम्हाला सामूहिक आत्महत्या किंवा आम्हाला आमच्या आमचं नाव आदिवासी पारधी समाज आहे असं बी आमच्या कपाळावर चोरीचा शिक्का मारलेला आहे आणि तसाही शिक्का मारलेला आहे. शेवट आम्हाला चोरी मारी करण्याशिवाय आम्हाला दुसरा काही पर्याय नाही. फक्त एवढंच कळकळीची विनंती आहे की आम्ही जी आमचा जी व्यवसाय आहे ते आम्ही सोडून दिलेला आहे, आम्हाला त्या रस्त्याने परत लावू नये सरकारला, फक्त आमची फक्त एवढी कळकळीची विनंती आहे.
अ, आपण बघू शकता या ठिकाणी अ, यांच्यावरती पारधी समाजावरती गेल्या अनेक दिवसांपासून एक धब्बा लावण्यात आलेला होता किंवा एक ठपकाच ठेवण्यात आला होता की पारधी समाजात चोऱ्या करून खातो किंवा चोऱ्या माऱ्या करून खातो. परंतु अ, या तरुणांचं म्हणणं आहे की आम्ही कष्ट करून खातोय, आम्ही जमिनी कसून खातोय आणि शासनाने आम्हाला परत त्याच वाटेवरती अ, अ, पाठवू नये अशी त्यांची एक आग्रहाची कळकळीची विनंती आहे. आपण या ठिकाणी काही महिला देखील आहेत, त्यांच्याकडनं जाणार जाणून घेणार आहोत नेमकं काय त्यांच्या व्यथा आहेत, काय त्यांना वाटतंय. अ, ताई, काय वाटतंय तुम्हाला नेमकं आता या ठिकाणी?
अहो काय वाटतंय म्हणजे आमची जमीन आम्हालाच राहिली पाहिजे.
दोन मिनिट दोन बर.
आ आमच्या आमची घर आम्हालाच राहिली पाहिजे. पहाटे चारला उठतो, खुरपत बसतो. आमचे नवरे खेकडे मासे विकतात, इकून आले की ते मग खुरपायचं, भानायचं, खायचं, हिऱ्या हे टाकायचा, शेंगाला गव्हाला हिऱ्या टाकायचा, तेच लेकरा बाळाला घालायचा. मागाय गेले तर आम्हाला कोण मागून काही शेरभर दाणे देत नाही ना कोण भाकरी तुकडा देत नाही. मग ते ते मग आम्हाला सरकार लोकांनी दिलेलं ना, मग ते आमचं आम्हालाच राहू दे ना, आमच्या रानामध्ये कुणी आलं नाही पाहिजे.
आणि आलेच आले तर आमचे लेकरं पण मरू आणि आम्ही आम्ही पण मरू.
काय वाटतं तुम्हाला नेमकं या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प शासनाचा म्हणजे प्रयत्न चालू आहे सौर ऊर्जा प्रकल्प करायचा, ही जमीन तुम्ही सोडणार आहे?
नाही नाही सोडणार आम्ही. का आत्महत्याच करून घेणार आमची जमीन गेल्यावर. आम्ही रस्त्याला बसून आम्ही आत्महत्या करून घेणार ह्या जमिनीसाठी. आम्ही सोडायसाठी केली नाही. नाही
काय सांगाल शासनाला, काय तुम्ही विनंती कराल?
शासनाला? आता आमची विनंती असं, आमची जमीन आहे म्हणून आमची विनंती आहे शासनाला. आम्हाला आमची जमीन जावा नाही म्हणून आमची विनंती आहे.
हा जो सौर ऊर्जा प्रकल्प आहे तो दुसऱ्या ठिकाणी झाला तरी चालेल, पण ही जमीन तुम्ही सोडणार नाही?
सोडणार नाही.
काय सांगाल तुम्ही?
आमची अपेक्षा एवढीच आहे सर की आम्हाला कुठं राहणं नाहीत, की कुठं आम्हाला घर नाही, की स्वतःची जागा म्हणून सुद्धा देखील राहायला नाही. यासाठी आम्हाला तरी सुद्धा आमच्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या माणसांनी, पहिल्या माणसांनी आमच्यासाठी ही धरून ठेवलेलं होतं, ते नीट नीट करता आणलंय. अपंग मुलगी आहे सर माझी, ती मुलीला घेऊन आम्ही इथं राहून आम्हाला गाव जागा नाही की राहायला कुठं घर नाही, की घर नसताना सुद्धा स्वतःची जागा आम्हाला कशी नाही. एवढ्या परिस्थितीनं जर आम्ही ही नीट केलंय, जेव्हा मालकाने जायचं माशाला तेव्हा ती मासं इकडून आल्यानंतर ती पैसे द्यायचं, ती पैसे गोळा करून रुपया रुपया गोळा करून आम्ही कुठं जेसीबी आणा, कुठं ट्रॅक्टर आणा, कुठं डांगरोट आणा, व्यवस्थित करत आता रान आणलं. रान व्यवस्थित रा आता वहिवाटाही चालू केलं, ह्याला झाले ती वीस पंचवीस वर्षे. वहिवाट चालू केल्यानंतर सुद्धा आता गावातली किंवा बाहेरची की किंवा शिवरजीवाली ही डोळं काढायला लागलेत की इथं पारधी समाज राहू द्यायचं नाही. सर आम्हाला सुद्धा अधिकार आहे राहायला, की आम्हाला सुद्धा वाटतंय की तुमच्या मराठीच्या बाया जसे सोनं नाणं घालून हिंडत्यात फिरत्यात, त्यांना बंगला आहेत, घर आहेत सर, आम्हाला कमीत कमी राहायला गुंठभर बी जागा नाही म्हणल्यावर आम्ही करायचं काय? आम्ही राहायचं कुठं? मग आम्हाला अधिकार नाही का ह्या देशमध्ये राहायला? आमच्यासाठी काही नाही इथं देशामध्ये. देशामध्ये जर हा नाहीच मनुष्य जर सांगितलं असं सर, तर आम्ही सरळ आणि सरळ कोर्टापाशी जाऊन लेकरा बाळाला औषधं पाजून आम्ही मरून जाऊ.
बसू आम्ही लेकरं बाळा.
आम्हाला हे जर गायरान आमचं जर गेलं तर आम्ही हे गावात जर आमच्या जर गेलं तर आम्ही जगायची संधी नाही सर आम्हाला. सिर्फ आम्ही मासं आणि खेकडं तर आम्ही किती दिवस जगायचं सर? आणि किती दिवस?
चोरी नारे बी बंद केला आमची.
आम्हाला कुठल्या अपेक्षा नाही का? आम्हाला बी अपेक्षा आहे ना सर.
पारधी समाज चोरी करता.
मोठी मोठी घरं बांधतात, आमच्या बी मुली बाया आहेत त्या, आमच्या बी मुली बायांचं मोठं लग्न करायचं आम्हाला बी अपेक्षा आहे ना.
तर ह्या होत्या पारधी समाजातील काही महिला. गेल्या अनेक दिवसांपासूनच म्हणजेच भारत भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत, परंतु आजही पारधी समाज हा मागासलेल्या परिस्थितीमध्ये जीवन जगतोय आणि कुठंतरी पारधी समाजानं जीवन जगण्यासाठी म्हणून स्वतःच्या मेहनतीनं कष्ट करून खात असताना पारधी समाजावरती या ठिकाणी गदा आणण्याचा प्रयत्न शासनाकडनं केला जातोय. या ठिकाणी अ, माझ्या पाठीमागं गेल्या अ, वयाच्या साठ वर्षाचे आजोबा आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नेमकं काय हे ते म्हणजे अ, परिस्थिती होती. आ- आजोबा, किती वर्षापासून तुम्ही इथं राहताय?
माझा हे ते हे तुला सांगतो, बहात्तर बहात्तरच्या पुढे बी दोन वर्ष, दोन तीन वर्ष पुढे होतो आम्ही.
बर.
बहात्तरच्या पुढे होतो.
अ, म्हणजे तुम्ही बहात्तर साली इथं आलात.
इथं आलोय.
अ, तुम्ही जे जमीन कसून खाताय,
इथं जमीन कसून खातो साहेब, कसून खात असताना जर आम्ही जर दगड मोठी मोठी दगड काढली ती बघ डोंगरावानी दगड आहेत, दगड काढली ती साहेब, चांगलं केलं राहणं. आता असं व्हायला लागलं. मग मग आम्ही आम्ही भारतातलेच आहेत, आम्ही काय पाकिस्तानमधले नाही तर आम्ही भारतातलेच माणसं आहेत साहेब. हा, आम्ही भारतातलेच माणसं आहेत, आम्ही काय पाकिस्तानमधले नाही तर काय आम्ही आमचं बी जीवन तुमच्यावानीच आहे आणि तुमचंही जीवन हम जीवन आमच्यावानीच आहे. पण फक्त एवढंच एक आमचं सांगणं आहे, तुम्हाला नोकरी आहेत, तुमचे लेकर बाळा शिकते ती, आमचे लेकर बाळा डोंगरावर काढलेले आहेत, डोंगरावर खाकी कापड बघितलं की डोंगरावर पळून जाते. आमच्या जातीला कुठे शाळा आहे का, कुठे शिक्षण आहे का, कुठे मंत्री झालेला बघितला का? मग आम्ही जगायचं कशावर,
अ, अ, बाबांनी खूप महत्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे की आमच्या समाजामध्ये शिक्षणाचा अभाव आहे.
कशावर आम्ही जगायचं?
अ, बघूया या ठिकाणी शिकलेल्या मुली देखील आहेत. अ, हे बाबा देखील या ठिकाणी उप- उपस्थित आहेत. बाबा, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव आल्या.
अ, पूर्ण नाव सांगा ना.
आल्या चावट्या काळे.
बर, अ, किती दिवसापासून तुम्ही इथं राहताय?
आता सत्तर सत्तर वर्ष झाले म्हणायचं. आता बाप मेला, आजोबा मेला, इथे तीन डोळ्या झाल्या आमच्या.
बरोबर. अ, आता या ठिकाणी तुमच्या जमिनीवरती तुम्ही जे जमीन कसून खाताय त्या जमिनीवरती सौर ऊर्जा प्रकल्पाच्या नावाखाली शासनानं या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प तयार करण्याचं ठरवलंय.
हा,
काय तुम्हाला काय वाटतं नेमकं?
आमची जमीन आम्ही गेल्यावर आम्ही फास घेऊन येतो, मारणार तर तिथं जाऊन मारणार,
बर, म्हणजे तुम्ही जमिनीचा ताबा सोडणार नाही?
नाही सोडणार.
अ, असंच आपण बघू या ठिकाणी. अ, अ, जरी आपण अ, आजोबांनी म्हटले किंवा पारधी समाजातील मुली किंवा मुलांचं शिक्षण कमी आहे, तरी सुद्धा पारधी समाजातील काही मुली आहेत शिकलेल्या, त्यांच्याकडनं देखील आपण त्यांची व्यथा जाणून घेणार आहोत. अ, दीदी, तुझं नाव काय आहे?
माझं नाव लक्ष्मी सचित्रा पवार आहे.
अ, तुझं शिक्षण किती झाले?
सर माझं बारावी झाले.
बारावी झालेलं आहे.
हं.
अ, आता मला सांग, या ठिकाणी अ, तुमच्या गेल्या अनेक पिढ्या या ठिकाणी जमीन कसून खात आहेत, परंतु या जमिनीमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प अ, या ठिकाणी करण्याचा शासनाचा घाट आहे, काय वाटतं तुला?
सर वाटतं की आता ही जमीन गेल्यावर आम्ही कसं शिकायचं? जर आमचे आई वडील खुसून हे करून चार पैसे आमच्यावर घालत असत तर आम्हाला चांगलं वाटतं की आम्ही पण काय आज आई बाबासाठी करू शकतो. आम्ही पण असं वाटतं की आता पोलीस झालो तर जर थोडक्यात मी पोलीस झाले तर आमच्यातली माझ्या मागं सगळे सुधारत्यांनी. आता मग जर ही जमीनच घ्यायला लागले तर मग आम्ही कसं हे करायचं? मग माझ्यावर पैसे, आता पैसे तर किती कॉलेज ग्राउंडची फी लागते, लायब्ररी लागते, सरांना ग्राउंडला पैसे द्यावे लागते, येणं जाण्याचं भाडं, पेट्रोलला भाडं, एवढं पैसे मग कुठं आणणार सर ही जमीन गेल्यावर?
म्हणजे तू पोलीस भरतीचा प्रयत्न करते, ग्राउंड करते.
हा, यस.
अ, तर बघू शकता आपण, अ, ही जी मुलगी आहे ती पोलीस भरतीमध्ये अ, भरती होण्यासाठी खूप प्रयत्न करते आणि हिचं एक म्हणणं आहे की जर समजा ही जमीन गेली तर माझ्या ग्राउंडसाठी जो काही खर्च येणार आहे तो खर्च या ठिकाणी माझे आई वडील करू शकणार नाही, तर तिचं स्वप्न पूर्ण होणार नाही. अ, तुझं स्वप्न पूर्ण होण्यासाठी शासनाला काय विनंती करणार आहे?
सर, ते शासनाला एवढंच विनंती करते की ही जमीन अजिबात डोरा डाळू नका आणि ही करू नका, आमची जमीन आम्हालाच द्या, ना तर आम आमचं जे स्वप्न आहे ते अपूर्णच राहणार आहे. आमच्या माग मग आमची ती पारदेची जात कधी सुधारणा ही नव्हतं आमच्यावर पडलेलंच आहे. जर आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करत असेल, शासन असं करत असेल, मग आम्ही आत्महत्याच करू शकतो.
अ, या ठिकाणी अ, बारका हे- हे कोण बोलणार का तुला? नाही ना? बरं ठीक आहे. अ, तर बघू शकता आपण या ठिकाणी स्टॉप केले का? हा, तर या ठे या ज्या सर्व महिला होत्या तर या पारधी समाजाच्या महिला होत्या, यांची व्यथा जी आहे ती आम्ही Vishwa twenty four न्यूजच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. मी कॅमेरामॅन अशोक घोडकेसह अतुल सोनकांबळे, इंदापूर.
आदिवासी पारधी समाज असून आम्ही बाभुळगाव येथे इंदापूर तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये राहत असून सदरे आमचे बारके चिरके सत्तर ते ऐंशी माणसं इथं कुटुंबची माणसं आम्ही जगता असून गायरान किसून खातोय आणि गायरातले पिकं घेतोय आणि पिकामधून ह्या गायरामधून आमची पोट भरण्याची संधी चांगली आहे, व्यवस्थित आहे. आता सुरजेवाले काय म्हणतात की तुम्ही बाहेर निघा, तुम्ही असं करा, ते तसं करा, तुम्हाला जागा का नाही, तुमची घरं काढा. असं म्हणल्यानंतर आमची जगण्याची परिस्थिती मुश्किल होणार आहेत आणि लेकरबाळ कुठे नेणार, लेकरबाळ काय खाऊन जगणार, हा परिस्थिती आमची मोठी आहे. तरी आम्हाला सुद्धा सरकार लोकांनी काय म्हणतात की तुम्हाला दोन दोन एकर जमीन देणार, गायरान देणार, तोपर्यंत आमच्यापर्यंत पोचलेच नाही. मग आता स्वतः जे आम्ही कष्टाने केलेलं आहे तो ते सुद्धा माघारी सरकार हिसकून घ्यायला लागलं. हिसकून घेतल्यानंतर आमच्या लेकराबांनी काय धंदा करून जगायचं, कसं जगण्याचं, हा रातंदन चिंतात पडलेला आहे. तरी आम्हाला सुद्धा न्याय मिळू शनी आमची ज्या ठिकाणी आम्ही राहतो ते जमीन गायरान आमच्या न्यावी लागू शनी आम्हाला तिथंच राहावं अशी आमची विनंती, गरिबाची गरीब लोकांची विनंती आहेत की आम्ही ज्या ठिकाणी वळवळतो, ज्या ठिकाणी आमचे रानं काढत त्या ठिकाणी आमचे रान आम्हाला राहावा.
किती दिवसापासून तुम्ही या ठिकाणी हे जमीन तुम्ही कसताय आणि किती दिवसापासून राहताय?
या एकोणीसशे नव्वद पासून एकोणीसशे नव्वद पासून आम्ही जमीन खसतोय आणि त्याच्यामधून दहा ते वीस एकर दहा ते वीस वर्ष झाले जमीन नीट करण्यात गेले. ती कुठले सस्य आपले मांस खेकडे दोषांनी कामात धंदा दोषांनी पैसे घालून शानी ह्या ठिकाणी रान आम्ही नीट केले. गायरान नीट करून आता अशी दोन चार वर्ष दहा एक वर्षात आम्ही खिसून खाण्यात खिसून खातोय. खिसून खायल्यानंतर ही असं आता सुरजेवालीचं आमच्या मागे दुसऱ्या तुम्ही बाहेर
ही जमीन दुरुस्त करण्यासाठी साधारण तुम्हाला किती खर्च आलाय?
या पाच पाच सात सात लाख रुपये, सात सात आठ आठ लाख रुपये गेले साहेब.
म्हणजे एका व्यक्तीला ही जमीन दुरुस्त करण्यासाठी पाच ते सात लाख रुपये खर्च आलेले आहे.
गेले, हो गेले.
जय भीम. साहेब, आम्ही गेल्या जवळजवळ आमचे एक पूर्ण कुटुंब चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून एकाच गावात बाबळगावमध्ये स्थायिक आहे. तेव्हापासून आमच्या आई वडिलांनी पस्तीस वर्षापासून ही जमीन करून कसून म्हणजे नीट नाटकं करण्यासाठी वेळ घालवला. आता कुठेतरी आमचं सुरळीत लागायला लागलंय. तवर मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प आलाय आणि गावोगावी सगळ्या सर्वच लोकांना नोटीस वाटण्यास चालू केलेलं आहे. तरी आम्हाला नोटीस मिळालंय, आम्ही त्यासाठी आम्ही सरकारा सरकारापाशी दया मागायला आलोय. आणि दया मागत असताना आम्हाला आमच्या लोकांना जर ज्याला जमीन आहे ते तर ते आपापल्या रानात जाणार, पण आमच्या पारधी आदिवासी पारधी लोकांनी कुठं जायचं कुठं आणि राहायचं कुठं आणि बसायचं कुठं हा मोठा प्रश्न आहे. तरी तात्काळ मुख्यमंत्री साहेबांनी सौर ऊर्जाच्या प्रकल्प मुख्यमंत्री सौर ऊर्जा त्यासाठी आमची दखल पार आदिवासी पारधी समाजात दखल घ्यावी ही नम्र विनंती.
साधारण तुम्ही वीस ते पंचवीस वर्षापासून या ठिकाणी कसताय, जमीन कसून खाताय. या ठिकाणी ह्या ज्या आजी जे आहेत यांची देखील आपण व्यथा जाणून घेणार आहोत. आजी, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव जिराबाई आहे.
हा,
जिराबाई आहे तर पंचेचाळीस वर्ष झाले खड्डा होते, एवढे कमरात की खड्डा होते, तेवढे खड्डा काढून
हम्म हम्म रडू नको, रडू नको, रडू नको.
रान नीट केलं, ते रान नीट करून काय घातलं ते आम्ही. हो, आणि आता काय करून खायचं आम्ही? आम्ही काय करून खायचं? तेवढे तेवढे याच्याने खड्डा होत, कमर कमर खड्डा होत, तेवढे खड्डा माती कुकून गाववाल्याने खाल्ली, तेवढं खड्डा आम्ही नीट केलं. नीट करून आम्ही खा करून नीट आटकं करून खायला लागलो.
आता हटवायला लागले.
आणि आता हटवायला लागलं, तिला बी हसून घ्यायला लागलं मी माघारी.
आम्ही जायचं कुठं?
आम्ही कुठे जायचं?
आता जर समजा या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प झाला तर तुमचं पुढचं दिशा काय असणार?
हा,
तुम्ही पुढे काय करणार आहात नेमकं?
आम्ही पुढचं काय आता काय केलं, आता रानं मी नीट केलं, रानं नीट करून खायला लागलं, ते नीट करून खाऊ द्यायचं नाही म्हणल्यावर आम्ही कुठे जाऊन जगवायचं? लेकरं बाळ, लेकरं बाळ कुठे जाऊन जगवायचं?
केल्याशिवाय पर्याय नाही.
काय सांगाल तुम्ही नेमकं? जर समजा तुमच्या या ठिकाणी जमिनीवरती सौर ऊर्जा प्रकल्प झालाच तर काय करणार पुढे तुम्ही?
का आत्महत्या
आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही साहेब.
चोऱ्या केल्या तरी पोलीस लोक धरतात,
सामूहिक आत्महत्या, बारक्या चिरक्या बारक्या चिरक्या मोठ्यापासून सर्व लोकांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आत्मदहन करणे हाच आमचा एक मार्ग आहे.
एका एकाने बोला. जर समजा या जमिनीवरती तुमचा सौर ऊर्जा प्रकल्प झाला तर तुम्ही आत्म आत्मदहन करणार आहे, बरोबर?
बरोबर.
जर समजा या ठिकाणी तुम्ही आता शासनाला विनंती करताय की या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प होऊ नये म्हणून, तुम्ही कायदेशीर लढाई काय म्हणजे निवेदन, आत्म मोर्चा वगैरे काय करणार आहात का? किंवा निवे आमरण उपोषण वगैरे?
करणार आहेत ना.
करून अमर उपोषण पुढची दिशा मोठी राहणार आहे. एक तर आत्मदहन होणार, दुसरी अमर उपोषण. इथं नाही जमलं आझाद मैदानापतूर आम्ही जाऊ, मुख्य मंत्रालयापतूर.
अ, तिथे तुझं नाव काय?
सान्या तात्या पवार.
अ, तुला म्हणजे काय तुझा प्रॉब्लेम काय? उठून बसता येत नाही काय? नेमकं अपंग आहे का तू?
हो बोल ना, अरे बोल ना, अपंग आहे.
अपंगीर बोल रे बाळा.
अरे बोल ना, अपंग कशी बोल बोल गोळा खरा कोणी बोल रे.
तू अपंग आहे का? तुला चाला येत नाही?
बाकी ते बोल ना.
अ, तर ही मुलगी जी आहे ती पूर्णपणे अपंग आहे, शंभर टक्के अपंग आहे. अ, या ठिकाणी अ, त्या मुलीचे आई वडील आहेत. आपण त्या आई वडिलांकडनं त्यांची व्यथा जाणून घेणार आहोत. अ, काय नेमकं अ, तुमचा प्रॉब्लेम काय त्या मुलीचा?
या मुलीचा प्रॉब्लेम हे आहे सर की ती जन्मता अपंग आहे. जन्मता अपंग आहे. आम्हाला राहायला काही जागा नव्हती, काय नव्हती. आमची पहिल्या माणसाने जी जागा करून ठेवली होती इथं, त्यामुळेच आम्ही लग्न झाल्यानंतर इथं येऊन राहिलो. इथं येऊन राहिल्यानंतर ही मुलगी इथं जन्मली. जन्मल्यानंतर ह्या मुलीसाठी आम्ही भर बरंच काय जास्त केलंय. ऑपरेशन करायला दवाखान्यात न्यायचा सुद्धा प्रयत्न केला, पण एवढा पैसा आमच्याकडे नव्हतं. वीस लाख, दहा लाख, वीस लाख असं मागणी केल्यानंतर हा मागणीचा पुरावा माझ्यापाशी नव्हता की इतकी रक्कम माझ्यापाशी नव्हती. ह्यासाठी मी माझी जगल एवढे दिवस मी जगवील, ज्या दिवशी तिचा आत्मदहन होईल त्यावेळेस ती माझी नाही म्हणून मी गबसील. त्यासाठी म्हणून इथं येऊन राहिलो. डॉक्टर दवाखान्यात त्याला महिन्याच्या गोळ्या औषधं चालू असतात. तरी सुद्धा ह्या रानात काय मी थोडं रानात बघते, कडवळ मकवण काय वगैरे केलं की नंतर काय नवऱ्याने कमवून कमवून की झालेली नवऱ्याची खेकडं आणि मासे हा धंदा नवऱ्याचा. त्याच्यावरून तिनं आणलेले पैसे काय माझं इथं काय कडवळ मकवण इकून शारणी गुरं ढोरं इकून शरड आणि गुरं जरशा गया किंवा शेरड हा सांभाळ करते मी. हा सांभाळ करून शनी त्यातलं बोकाड शिर्डी इकून त्या लेकराचा डॉक्टर दवाखाना मी भागवते. मला त्या बाळासाठी कुठं कामाला जाता येत नाही, कुठं फिरता येत नाही की कुठं काही नाही. घरी बसल्या जागेला ह्या मुलीचा जरी खर्च म्हणला तरी महिन्याला लय नाही म्हणला तरी वीस पंचवीस हजार रुपये खर्च ह्या मुलीचा जातो. मग ह्यातून सुद्धा ही माणूस लोक ही गावातली म्हणतात किंवा बाहेरची म्हणते, सर्जेवाली म्हणतात की आम्हाला ह्या जागा द्या. ही जागा जर त्यांना गेली सर, एक एक रुपया करून मी घर बांधलंय तर ते बी घर वारानं उडून सारखं जात होतं. म्हणून शनी कसं तरी येड्यावाकडे इथं आणून मी लावले आणि ती घर मी तयार केलं लेकरासाठी की माझं अपंग लेकरू मी कुठे घेऊन शाने जाणार. जर पत्र जर पडलं तर माझ्या लेकराला लागतेल पडतेल हा ह्या भीतीनं मी कसं तरी एक आताशी खोली काढले. ते सुद्धा घर पाडून जावं म्हणतात सर. जर ती मी घर जर पाडलं तर माझी लेकरं आणि मी कुठं जायचं आणि कुठं माझ्या ह्या अपंग मुलीला मी घेऊन बसायचं, हा प्रश्न सारखा माझ्या हृदयामध्ये खटतो. जर इथून जर मला जायचं म्हणलं आणि हे रान जर मला सोडा म्हणलं तर सर मी ह्या मुलीला सुद्धा औषध पाजिलं, मी बी औषध पाजून पिऊन जागेला मरणार.
पाच लेकरं आहेत तर पाच लेकरं मी जगवायची कशावरून आणि करायचं काय? हा मुलीला मरण्याचा खर्च येतो. मग हा अपंग लेकराला काय कुणी कुणी सरकारी तर्फे कुठली मदत आम्हाला नाही की कुठला आम्हाला दहा रुपये भेटतील म्हणून सुद्धा नाही. जवा रक्ताचा भात करायचं, स्वतः कष्ट करायचं, तेव्हा त्या लेकरासाठी आम्ही करायचं. पण त्यातून जर हा जर रान गेलं, हा जर घर गेलं तर गुरढोरं सांभाळायची पंचायत, त्यांना खायला स्वतःच तर रान नाही, मग आणून कुठले वैरण घालायची गुराढोरांना आणि सांभाळायची कशी गुरढोरं? आणि हा प्र ही मुश्किल कशी लांब करायची आणि ही मुश्किल दूर कशी करायची, हा डोक्यात लय त्रास येतो सर.
अं, या ठिकाणी या मुलीचे वडील आहेत. अं, अं, तुमची जी मुलगी आहे ती शंभर टक्के अपंग आहे आणि तिला उठता येत नाही, बसता येत नाही असं तिने मगाशी सांगितलेलं आहे. आणि तुम्ही या ठिकाणी अं, या जमिनीवरती राहताय, याच जमिनीवरती सौर ऊर्जा प्रकल्प होणार आहे. काय नेमकं प्रॉब्लेम तुम्हाला परत न- न- नंतर काय अडचण येणार आहे त्या मुली संदर्भात?
सर आप आता कसं होणार माहिती आहे का, मी एकतर दिवसभर धंद्यात असतो, म्हणजे माशाचा धंदा, खेकड्याचा धंदा माझा चालूच आहे. मग माझ्या गाडीकडे फिरव, माझ्या गाडीला फुट आहे खेकड्या. हा, मग मी कोणते कोणी यायला मला घरी यायला कमीत कमी बारा एक वाजते ते. तोवर घरची काय करते, वैरण काडी करतो मी इथं गुरांना घालते. मग असं केल्यावर आता ही तर गेल्यावर मी राहायचं कुठं आणि जायचं कुठं? शेवट आम्हाला पर्याय काय आहे दुसरा? हं?
नाही, तुमचं मग काय नेमका प- पर्याय काय ठरवलं तुम्ही, काय करणार आहे?
पर्याय काय, इथनं उठला आमचा विषय संपला, आम्ही डांबरीला किंवा कुठं जाऊन औषध वगैरे काय घेऊन खतम होण्याचा विषय. जागा तर कुठं नाही, जमीन तर कुठं नाही, मग जायचं कुठं आहे?
अं, तुम्ही अं, ठीक आहे, तुमचा एक प्रश्न आहे किंवा तुम्ही जर समजा हे अं, इथून हट हटवलं तर तुम्ही आत्मदहन कराल किंवा विषप्राशन कराल, काय तुम्ही ठरवलं ते, परंतु या अपंग मुलीने जायचं कुठं?
मग आपण मुलीचं टेन्शन आहे ना सर आम्हाला, बाकीचं काय तेव्हा हे रानाचं ही वगैरे काय रानं जगलो तर काय पण करू, पण आता ते आम्हाला जगण्याची सुविधा तर काय व्हाय पुढची. हा,
या अपंग मुलीसाठी म्हणून तुम्ही शासनाला काय विनंती कराल?
शासनाला एवढीच विनंती सर, आमचं आहे ते आम्हाला राहू द्या.
शासनाला विनंती आमचा आहे ते आम्हाला राहावा.
तुमच्या पाया पडून सुद्धा सांगतो आम्ही की जसं आम्ही जगतोय हा आमचा पर्याय आहे जगायचा, ते जगू द्या. कुणींदा सुद्धा आम्हाला त्या रस्त्यानं लावू नका. तुमच्या पाया पडतो की आम्हाला आम्ही न करता सुद्धा ती गुन्हा दाखल आमच्यावर येते. कुणी बी चोरी केली, कुणीची बी खोडी झाली तरी सुद्धा पारधी लोकांनी खोडी केली हा शब्द टाकून माणसं लोक आमच्याच इथे पोलीस लोक येतात. पोलीस लोकांनी जर येऊन शारणी हानमार जर करायला लागला आणि हातून जर एखादा लेकरू जर अपघात जर लेकराचा झाला तर करायचं काय? बरं, एखादा माणूस जर आमचं नेलं चोरून तर कुत्र्याच्या ऐवणी आमच्या बाय जातीचा हाल होत्यात की आम्ही सोडवायचं कसं आणि त्याला खाऊ लेकराला जगवायचं की नवऱ्याला सोडवायचा प्रयत्न करायचा, कुठं जायचं आणि काय करायचं? अपंग लेकराला घेऊन आम्ही जगतोय. कमीत कमी माझी एक अपंग आहे, माझ्या चुलत्याच्या घरात पाच अपंग माणसं आहेत. मग आम्ही जगायचं कसं आणि जायचं कुठं? हा रान जर गेलं सर तर आम्हाला मरण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.